मार्गशीर्ष पौर्णिमा निमित्तानं सिल्लोड तालुक्यातील जंजाळा येथील घटोत्कच बुद्धलेणी येथे दीपोत्सव महोत्सव आणि M B C P R समूहाची पन्नासवी कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. यात राज्यभरातील किमान दीडशे पेक्षा अधिक सदस्यांनी सहभाग घेतला.
कार्यशाळेतून व्हॉट्सअॅप ग्रुपमध्ये आणि व्हॉट्सअॅप माध्यमातून कार्यशाळेसाठी एकत्र आलेल्या मुंबई, कल्याण, बदलापूर, पुणे, नाशिक, संभाजीनगर, बीड, परभणी, जालना येथील तसेच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक लेणी संवर्धक सदस्य तरुण तरुणी यांनी पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी घटोत्कच बुद्ध लेणी येथे दीपोत्सव महोत्सव आणि M B C P R समूहाची पन्नासाव्या कार्यशाळेत सहभाग घेतला. सर्व लेणी संवर्धक यांनी घटोत्कच बुद्ध लेणीची साफसफाई, सजावट करून लेणी दिव्यांनी प्रकाशमय केली. तसेच फुलांच्या सजावटीचं सुशोभित करण्यात आली. शिवाय अप्रतिम रांगोळी काढण्यात आली. यात महिला संवर्धकांनी उत्तम कामगिरी केली. लेणी येथील एक हजार वर्षातील अंधार आणि वटवाघूळ विष्ठेची दुर्गंधी दूर होऊन लख प्रकाश आणि सुगंधाने जागा घेतली. त्रिसरण, पंचशील आणि बुद्धगाथा घेऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. M B C P R समूह मागील काही वर्षापासून सातत्याने राबवत असलेल्या विविध उपक्रमात सातवाहनकालीन पेहराव सुद्धा करण्यात आला. यात काही तरुण आणि तरुणींनी सहभाग घेतला. याच पेहरावात बुद्धांना वंदन करण्यात आले.